आता बोरॉनचे कार्य ज्यावेळेस पीक फुलात येते त्याचं काय महत्त्व आहे ते समजून सांगतो. आता पहा, ज्यावेळेस आता तुम्ही, कारण तुम्ही बोरॉनचा विषय काढला म्हणून बोलतो मी. आता हे आहे परागकण, याला अँथर म्हणतात आणि याला आता पहा, हे जे म्हणजे हे सेल्फ पॉलिनेटेड क्रॉपमध्ये म्हणजे स्वतः स्वतःचं परागीकरण करते. तर हे जे परागकण दिसत आहे, बारीक जे दिसतात ना, हे परागकण आहेत.
हां, हां.
आता हां, हे पाकळीवर जे दिसत आहे आणि तुम्ही जर याला बोट लावलं असेल तर तुमच्या बोटाला सुद्धा लागेल.
पाकळीवर दिस.
बोटाला लागते. हा.
हो,
दिसते
हा का?
हो, हो.
छोटे छोटे परागकण. आता हे होय म्हणजे नर गॅमेट आहे ते आणि फिमेल गॅमेट इथं असते आणि आतमध्ये फुला इथं ओव्हरी असते जिथं तुमचं फळ तयार होते,
हं. हां.
फळ तयार.
हो,
म्हणजे बोंडी म्हणू आपण कापसाचा जर विचार केला तर.
बोंडे म्हणून.
हो,
तर जर समजा तुमचं फुल उघडलेलं आहे आणि अशा वेळेस जर पाऊस आला तर हे परागकण रप्चर बनते, म्हणजे जाड बनते.
हो. हं.
जाड बनते म्हणजे हे नर आणि मादी याचं मिलन होऊ शकत नाही, त्याच्यामुळे तुमचं फुल तसंच दिसन आणि गळून पडेल काही दिवसांत.
होऊ शकत नाही. गळून पडा, गळून पडला.
म्हणजे काही कारण नसताना तिथं बुरशीची लागण नाही झाली किंवा कशाची लागण नाही झाली, परंतु आपल्याला जर हे परागकणाची संख्या वाढवायची आहे आणि हे जे नर जिथं तयार झालेले नर परागकण ज्याला आपण म्हणू, हे जे इथं तयार झालेले आहे जवळ, हे जे तयार झालेले आहे या भागावर असते सेंटर कोपऱ्याच्या, ह्या ज्या नळ्या आहे ह्या नळ्या स्ट्रॉंग बनवणे, या परागकणांची संख्या वाढवणे, परागकण मजबूत बनवणे याचं काम बोरॉन करते.
हो. हो. हं.
आणि जर मग फुलाच्या अवस्थेत जर बोरॉनचं फवारणी जर झाली तर अशा वेळेस आपल्याला फायदा या प्रकारे होतो की पॉलिनेशन चांगलं होते. पॉलिनेशन चांगलं झालं म्हणजे ॲटोमॅटिक तुमचं ज्यावेळेस समजा आता सगळ्यात जास्त फुलं तुमच्या पिकावर दिसत आहे, 20-25 पिवळे फुलं दिसत आहे कापसाचे, तर पिवळे फुलं दिसत आहे म्हणजे तुमच्या पिकावर नेमकं आता फुल ते उघडलेलं आहे.
हो. हो.
पॉलिनेशन झाल्यानंतर ते फुल पडते गुलाबी, आणि गुलाबी झाल्यानंतर तिथून 2 दिवसात ते फुल चिमून गळून पडते आणि तिथं बोंड तयार झालेलं दिसते आपल्याला.
गुलाबी. बोंड तयार आहे.
तर बोरांचं कार्य हे आहे की तुम्ही जर या अवस्थेत जर फवारणी केली, म्हणजे ज्यावेळेस पिवळे फुलं जास्त दिसत आहे झाडा, तर त्यावेळेस तुम्हाला सगळ्यात जास्त फायदा होते. तेवढाच्या तेवढा माल तुमचा परिपक्व होण्याची एक म्हणजे शक्यता वाढून जाते.
हं.
म्हणजे जराशी ॲडव्हर्स कंडिशन असली तरी, म्हणजे वातावरण थोडंसं खराब आहे तरी तुमचे तेवढा माल परिपक्व नक्की होते.
हो.
नाही तर जर बोरांची कमतरता अशा वेळेस जर झाली तर जे माल डोळ्यानं दिसू राहिला, ऊन आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, तरी पण ते फुल गळून पडू शकते एखाद्या वेळेस. आलं नाही का? अशा प्रकारे बोरॉनचं कार्य आहे. आणि आता तुम्ही म्हणता मग बोरॉन आम्हाला पाहिजे, तर आपल्याजवळ एक प्रोडक्ट आहे हेक्झा पॉवर नावाचं, त्याच्यात बोरॉन आहे, बोरॉन आहे, झिंक आहे, फेरस आहे, कॉपर आहे, मॉलिब्डेनम आहे, मॅंगनीज आहे आणि चिलेटेड अमिनो ॲसिड आहे. म्हणजे 5 अन्नद्रव्य आहे चिलेटेड फॉर्ममध्ये, सोबत अमिनो ॲसिड पण. आणि अमिनो ॲसिड हे उत्तेजित करते, नवीन फुलं निघण्यासाठी उत्तेजित करते पिकाला, हे काम आहे अमिनो ॲसिडचं. तर तुम्ही जर आपलं हेक्झा पॉवर जर घेतलं आमचं, तर तुमच्या सगळ्याच गोष्टी तिथं क्लिअर होऊन जातात. ठीक आहे. आणि त्याचा डोस फक्त 30 ग्रामचा.
30 ग्राम.